20 रुपये 1.25 किलो, 10 रुपये 10, हे 20 रुपयाचे लिंबू आणि ही 20 रुपयाचा घेवडा. नमस्कार सगळ्यांना, मी कृतिका the Maharashtrian couple चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. आणि नवीन वर्षातला हा नवीन कोरा व्लॉग आला आहे तुमच्यासाठी, तर सगळ्यांना हॅपी न्यू इयर. आणि आज आहे रविवार, तर रविवारी आता दुपारचे 12 वाजलेले आहेत आणि आमचा नाश्ता झालेला आहे. काल सॅटर्डेला आम्ही गेलो होतो कल्याणला आणि आजचा व्लॉग जो आहे ना तो हा स्पेशली आपल्या सगळ्या लेडीज ज्या सबस्क्रायबर्स फॅमिली आहेत त्यांच्यासाठी आहे. कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, माझ्यासकट तुम्ही जे मैत्रिणी बघतायत व्हिडिओज त्यांच्यासाठी, की आपल्याला कशी एखादी शॉपिंग बघायला आणि त्या गोष्टीबद्दल जाणून घ्यायला जास्त आवडतं की हां हे कुठून घेतलं, कितीला घेतलं. तर आता तुम्हाला माहिती आहे की आम्ही अंबरनाथला असतो, तर अंबरनाथला ॲज कम्पेअर टू कल्याण भाज्या थोड्याशा महाग मिळतात असं मला वाटतं. कारण कल्याणला स्टेशनला जे मार्केट आहे, भाजी मार्केट, त्याच्यामध्ये ऑब्व्हियसली भाज्या खूप स्वस्त मिळतात. आणि काल आम्ही बँकेच्या कामासाठी कल्याणला गेलो होतो आणि संध्याकाळी येताना मी असं ठरवलं नव्हतं, पण थोडी भाजी मार्केटमध्ये शॉपिंगसाठी म्हणून गेली की म्हटलं काही असतील छान भाज्या तर घेऊया. आणि तिकडे मला एवढ्या स्वस्त भाज्या मिळाल्या ज्या मी घेऊन आली आणि तीच शॉपिंग मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता काहीही वेळ न दवडता मी माझी शॉपिंग दाखवायला सुरुवात करते, जी मी तुम्हाला दाखवण्यासाठी आणि शेअर करायला जास्त एक्सायटेड आहे, कारण मला सिरियसली खूप स्वस्त भाज्या मिळाल्या आहेत. आणि जर तुमचं असं कल्याणला येणं जाणं होत असेल तर तुम्ही सुद्धा कल्याणवरून भाज्या आणू शकता. तर सर्वात पहिलं मी हे दाखवते तुम्हाला, ते असे छोटे छोटे गाजर घेतलेले आहेत. तर हे मला 1 किलो गाजर मिळालेले आहेत 20 रुपयाला. त्यानंतर इकडे आहे ही कोथिंबीर. तर कोथिंबीरीची ही जुडी नॉर्मली 20-30 रुपये होती, पण त्या काकींना जायचं होतं आणि त्याच्यासाठी त्या 10 रुपयाला देत होत्या, त्याच्यामुळे मला ही 10 रुपयाला मिळालेली आहे. आता ह्या सगळ्या भाज्या मला स्वच्छ करून ठेवायच्या पण आहेत फ्रीजमध्ये. आणि त्यानंतर इकडे आहे, मी नंतर तुम्हाला पुन्हा बॅक कॅमेराने या सगळ्या भाज्या दाखवीनच, कारण आता मला त्या सगळ्या असं दाखवणं शक्य नाही होत आहे. तर इथे हा आहे कोबी आणि फ्लावर, फ्लावरच म्हणतात ना, फ्लावरच म्हणतात, कॉलीफ्लॉवर, फ्लावर. तर हे दोन्ही पण मला 10-10 रुपयाला मिळालेले आहेत फक्त.
जे खूप स्वस्त वाटत आहेत मला नक्कीच. त्यानंतर मला हे 20 रुपयाचे 1.25 किलो टोमॅटो मिळालेले आहेत, जे नॉर्मली मी अंबरनाथला विचारते तर त्या दिवशी 30 रुपये किलो होते. त्यानंतर हे आहेत मटार, जे मी आता सोलून फ्रीझरमध्ये ठेवणार आहे, फ्रोझन मटार म्हणून, जे नंतरसुद्धा मला वापरता येतील. तर हे मला 40 रुपये किलोनी मिळालेले आहेत कल्याणच्या मार्केटमध्ये. त्यानंतर हे थोडं आलं घेतलेलं आहे, जे आहे किती 20 रुपयाचं आलं घेतलं आहे, 40 रुपये पाव आलं होतं. आणि त्यानंतर ही लिंबू घेतलेले आहेत, जे मला मिळालेले आहेत. 10ला 1 सांगत होते ते, 20ला किती, 20ला 3 सांगत होते, पण हे 20 रुपयाला 5 लिंबू मला मिळालेले आहेत. जे लिंबू जेवणामध्ये अत्यंत गरजेचे असतात, म्हणजे शरदला आणि मला दोघांना पण जास्त आवडतात. जेव्हा लिंबाचं आपल्या जेवणामध्ये आपण ॲडिशन करतो तेव्हा ते खरंच खूप छान लागतं, टेस्टी. आणि आता हे जे आहे ते मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्यानेच दाखवते, कारण याच्यासाठी मला पिशवी नाही मिळाली. हा घेवडा मिळालेला आहे मला 1 किलो 20 रुपयाला मिळालेला आहे मला हा, त्याच्यामुळे हा सुद्धा मी घेवडा घेतलेला आहे. आता ह्याला बरेच जण काही वेगळीसुद्धा नावं असतात, पण मी तर ह्याला घेवडाच म्हणते, तर तुम्ही काय म्हणत असाल ते तुम्ही सांगू शकता कमेंटमध्ये. तर ही माझी भाज्यांची शॉपिंग आहे. आणि त्याच्या आदल्या दिवशी आम्ही डीमार्टची शॉपिंग केलेली, जसं शरदनी व्हिडिओमध्ये सांगितलेलं. तर अशा या स्वस्त भाज्या मला मिळालेल्या आहेत, ज्या मला आता व्यवस्थित कट करून अरेंज करून त्या मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे, जेणेकरून त्या इन्स्टंटली जेव्हा मी भाज्या वापरीन तेव्हा काही वेळ न घालवता मला व्यवस्थित पटकन जेवण करता येईल. आणि माझी मी जेवणाची कशी तयारी करते आणि काय तयारी करून ठेवते हे सुद्धा मी नक्की तुमच्यासोबत कधीतरी शेअर करेन. आणि यानंतरचा जो पार्ट आहे तो थोडासा वेगळा पार्ट आहे, तर हा व्हिडिओ असाच पुढे बघत राहा. तर मी जसं तुम्हाला सांगितलं की मी बॅक कॅमेऱ्याने भाज्या दाखवते. ही होती 10 रुपयाची, ही 50 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये 1.25 किलो, 10 रुपये, 10, हे 20 रुपयाचे लिंबू आणि ही 20 रुपयाचा घेवडा. तर ही सगळी भाजी मला 180 रुपयाला मिळालेली आहे. आता तुम्ही कुठल्या कुठल्या जागेवरून किंवा कुठल्या स्टेटमधून बघत असाल आणि तुमच्याकडे ही भाजी अप्रॉक्सिमेट कशी मिळत असेल हे सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. तर ही माझी भाज्यांची शॉपिंग आहे. तुम्ही म्हणाल ही एवढी लहान का घेतली आहेत गाजर, तर ही सॅलडसाठी, म्हणजे नॉर्मली फक्त आपण कट करून जी आपण ॲज अ सॅलड म्हणून खातो म्हणून मी ही घेतली आणि त्यासाठी हे अशा छोटेच गाजर आवडतात, त्यासाठी मी हे छोटेच घेतलेले आहेत. तर आता पुढच्या पार्टला सुरुवात करूया आपण व्हिडिओच्या.
तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की याआधी आपल्या चॅनलवरती मी माझा जो मसाल्याचा बिझनेस आहे तो इंट्रोड्यूस केला होता आणि बऱ्याच जणांनी त्याला छान प्रतिसादसुद्धा दिला. जसं की वेगवेगळ्या प्रकारचे मसाले आणि वडेपीठ हे मी खूप जणांना दिलं होतं आणि त्यांचे खूप चांगले रिव्ह्यूज आले होते. तर या नवीन वर्षामध्ये या मसाल्याच्या बिझनेससोबतच या बिझनेसमध्ये एक नवीन सेगमेंट मी ॲडिशन केलेलं आहे आणि तेच मला तुमच्यासोबत इंट्रोड्यूस करायचं आहे. आणि त्यासाठीच मी काही प्रोडक्ट्स आज तुम्हाला इंट्रोड्यूस करणार आहे जे आपल्या या बिझनेसमध्ये मसाले आणि पिठांच्या व्यतिरिक्त हे सुद्धा मिळू शकतात. तर हे मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे आणि तुम्हाला कोणाला जर हवे असतील तर ते नक्कीच तुम्ही माझ्याकडून ऑर्डर करू शकता. तर सुरुवात करते मी, ते म्हणजे आता मी वेगवेगळ्या प्रकारचे जे काही घरगुती पापड आहेत ते सुद्धा आता मिळतील आणि त्याचप्रमाणे अजून वेगळ्या काही वस्तू आहेत ज्या मी आता तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर पापडामध्ये मी सगळ्यात पहिलं हे दाखवते ते म्हणजे हे घरी बनवलेले बटाट्याचे वेफर्स आहेत, तर हे अवेलेबल आहेत. त्यानंतर नेक्स्ट आहे हे तांदूळ पापड. तर यामधले एखादा व्हिडिओ मी 2-3 व्हिडिओमध्ये बनवीन, त्यामध्ये या सगळ्या प्रकारचे जे पापड आहेत ते नक्कीच तुम्हाला म्हणजे प्रॅक्टिकली तळून आणि त्याची टेस्ट शरदला करायला देईन आणि रिव्ह्यूसुद्धा तुमच्यासोबत नक्की शेअर करीन मी. हे आहेत नाचणीचे पापड आणि हे आहेत पोहा पापड. तर या सगळ्या प्रकारचे पापड तुम्हाला मिळणार आहेत. त्यानंतर आहेत ह्या गहू आणि तांदूळ याच्या कुरडया, या कुरडया आहेत. त्यानंतर आहे हे साबुदाण्याच्या फेण्या म्हणतात आपण ते साबुदाणा पापड. त्यानंतर हे आहेत नाचणीचे नळ्या किंवा पोंगे म्हणतात त्याला ते, आणि हे तांदळाचे जे रंगीत असतात. आणि त्यानंतर आहे मिक्स डाळीचे सांडगे, हे सुद्धा आपल्याकडे मिळतं. तर ते सुद्धा कोणाला हवं असेल तर तुम्ही तेही घेऊ शकता. आता नॉर्मली या ज्या ऑर्डर आहेत त्या अंबरनाथ, कल्याण आणि जास्तीत जास्त डोंबिवली. जर तुम्हाला जास्त ऑर्डर करायची असेल तर नक्कीच हे तुम्हाला आम्ही अरेंज करून देऊ शकतो, पण त्यासाठी थोडी जास्त ऑर्डरची गरज लागेल. त्यानंतर आहे ही भरलेली सांडगी मिरची, ती सुद्धा अवेलेबल आहे. आणि कोकणी मेवा, तर कोकणी मेवामध्ये जसे लाडू आहेत, मालवणी खाजा आहे, ते सगळंच आपल्याकडे अवेलेबल होईल. त्यामध्ये आता सध्या मी दाखवते तुम्हाला हे शेवेचे लाडू, त्यानंतर खडखडे लाडू आणि मालवणी खाजा, हे सगळंच तुम्हाला जेव्हा पाहिजे असेल तेव्हा उपलब्ध होईल. त्यानंतर आहे हे तळलेले फणसाचे गरे, हे सुद्धा अवेलेबल आहे. आणि प्रत्येक प्रकारचे लाडू, जसं आहे रवा, बेसन, डिंक लाडू, जे स्पेशली आता आपण थंडीमध्ये खाऊ शकतो, आणि अशाच प्रकारचे सगळ्याच प्रकारचे जे कोणत्या प्रकारचे लाडू आहेत ते मी डिस्क्रिप्शनमध्ये किंवा साईडला एका लिस्टमध्ये सांगेन की कोणत्या कोणत्या प्रकारचे लाडू ऑर्डरप्रमाणे बनवून मिळतील, तर ते सुद्धा उपलब्ध होतील. आणि त्याचप्रमाणे जे गाईचं खरवस आहे तर ते ऑब्व्हियसली ते जवळच्या एरियामध्येच मला देता येईल, कारण ते मला जास्त लांब ऑर्डर देता येणार नाही त्याची. तर ते मी विदिन कल्याणमध्ये जर तुम्हाला हवं असेल तर ते सुद्धा तुम्हाला गाईचं खरवस नक्कीच मिळू शकतं. गुळाचं आणि साखरेचं असे दोन्ही प्रकारचे अनारसे आहेत, तर ते अनारसेसुद्धा मिळतील. आणि अगदी घरगुती बनवलेलं तूप जे आहे, साजूक तूप, तर ते सुद्धा आता लवकरच अवेलेबल होणार आहे. तर या सगळ्या पदार्थांमधले कोणतीही गोष्ट जर तुम्हाला हवी असेल तर ती तुम्ही ऑर्डर करू शकता. जो माझा नंबर आहे तो ऑलरेडी तुम्हाला माहिती आहे, जो या मसाल्यांच्या संदर्भात मी दिला होता तुम्हाला. तर पुन्हा एकदा मी तो डिस्क्रिप्शनमध्ये आणि खाली स्क्रीनवरती देईनच. तर या रिलेटेड काही तुम्हाला वस्तू हवी असतील किंवा काही वेगळी एन्क्वायरी करायची असतील तर नक्कीच तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. आणि मोस्टली इन शॉर्ट सांगायचं झालं तर सगळ्या प्रकारचे मसाले, पापड, लोणचं आणि जे आपले कोकणातले जे कोकणी पदार्थ आहेत, म्हणजे की जसं कोकम आहे, कोकम आगळ आहे, जो मी कोकणी मेवा दाखवला तो आहे. आणि मी एक गोष्ट दाखवायची विसरली होती, हे जे आहेत उकडे तांदूळ, हातसडीचे तांदूळ, तर ह्या सगळ्याच गोष्टी आपल्याकडे अवेलेबल होतील. तुम्हाला यापैकी काहीही हवं असेल आणि काही एन्क्वायरी हवी असेल तर तुम्ही त्या दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून नक्कीच माहिती मिळवू शकता. तर हे जे सगळे पदार्थ मी दाखवलेत या सगळ्याचा मी स्क्रीनवरती कॅटलॉग टाकीन, तर नक्कीच तुम्ही ते डिटेल्स बघू शकता. हे जे मी आहे वडेपीठ ते तुम्हाला दाखवलं नव्हतं तर ते सुद्धा आहे. दाखवण्यासाठी मी असे थोडेसे पदार्थ बाजूला काढून घेतलेले आहेत. हे डिंक लाडू आहेत आणि हे आहे इथे ज्यांना ॲसिडिटीचा किंवा डायजेस्टिव्ह प्रॉब्लेम आहे तर त्यासाठी हे आले लिंबू पाचक असं एक घरगुती होममेड असं प्रोडक्ट आहे जे खूप इफेक्टिव्ह आहे. तर कोणाला ॲसिडिटी आणि पचनाच्या रिलेटेड प्रॉब्लेम असेल तर हे सुद्धा तुम्ही नक्कीच ऑर्डर करू शकता. या ज्या नवीन सेगमेंट माझा मी चालू केलेला आहे त्याला तुम्ही भरभरून प्रतिसाद द्याल अशी मी आशा करते आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.